मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि त्यासाठी पात्र असणाऱ्या महिला भगिनीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळं उत्पन्नाचे आणि रहिवासी दाखले प्राप्त करून घेण्यासाठी सेतू केंद्रावर महिला भगिनीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. माझी आपणा सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण कुठल्याही सेतू केंद्रावर किंवा तहसील कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आता उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखलासुद्धा काढण्याची आपल्याला आवश्यकता नाही. या योजनेसाठी रहिवासी दाखल्याच्या ऐवजी आपल्याकडे असलेलं ओळखपत्र, आपल्याकडे असलेला शाळेचा दाखला, जन्माचा दाखला यासाठी सुद्धा आपल्याला वापर करता येणार आहे. त्यामुळं रहिवासी दाखला काढण्यासाठी कृपा करून आपण गर्दी करू नका. ज्या महिलांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे.